Hello guys, good morning. I am Kamal. बघा, खूप दिवसापासून आपली जी केची सिरीज थांबली होती, तर आपण जी केची सिरीज स्टार्ट केली आहे. ओके, जी केची सिरीज आपण काय केलं, स्टार्ट केलं आहे. तर आपण इथून माहिती आहे काय करणार आहे की एकदम जे लेटेस्ट एक्झाम आहे, एकदम जसं कसं एकदम लेटेस्ट एक्झाम म्हणजे सगळ्यात अगोदर लेटेस्ट एक्झाम कोणती आहे म्हणजे ते आहे धर्मदाय आयुक्त. धर्मदाय आयुक्त आहे ना, धर्मदाय आयुक्त याचे आपण सगळ्यात अगोदर प्रश्न घेणार आहे आणि मग असं एकदम रिव्हर्स जाणार आहे. ठीक आहे, दोन हजार पंचवीसपासून दोन हजार तेवीसपर्यंत असा रिस रिव्हर्स जाणार आहे आपण. ठीक आहे, एम सी क्यू फॉर्मेटमध्ये. आणि जेवढे पण टी सी एसला आलेले आहेत तेवढे आपण ऑल कंप्लीट करणार आहे ऑल एक्झाममध्ये, मग ते नगर परिषद असो कोणती एक्झाम असो. ठीक आहे, तर चला सगळ्यात पहिले अगोदर आपण हे स्टार्ट करूया. हे आहे तुमचं GMC मुबंई. हे कोणतं आहे तुमचं G M C Mumbai. G M C मुंबईला पंचवीस प्रश्न आलेले होते आणि ते कसे आलेले होते ते सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे, आणि कोणकोणते टॉपिक तुम्हाला वाचायचे तो सु-, ते सुद्धा सांगतो. आणि एक छोटंसं एक सांगतो बघा, आमचं एक अप्लिकेशन आहे ते मॉकबुक म्हणून, मॉकबुक हे माहिती आहे का, तुम्ही सर्च करा प्ले स्टोअरला तुम्हाला मिळेल. आणि ह्या मॉकबुक अप्लिकेशनमध्ये लॉग इन करा आणि माहिती आहे का ते मुंबई G M C, Mumbai G M सीचं एक माहिती आहे का पेपर जे झालेला होता ते तुम्हाला फ्री देण्यात आलेला आहे. म्हणजे बघा इथे जाऊन तुम्ही टेस्ट करू शकता की मुंबई जी एम सीचा पेपर कसा आला होता. एकदम एक्झॅक्ट पेपर टाकलेला आहे, बिलकुल पंचवीस क्वेश्चन तीस मिनटं आहे ना, असं बिलकुल फॉर्मॅटमध्ये टाकलं आहे. हे पंचवीस, हे पंचवीस, हे पंचवीस आणि हे पंचवीस, असं तीस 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 म्हणजे किती होते, शंभर प्रश्न होते इकडे आणि इकडे किती होते, वन ट्वेंटी मिनिट्स होतात. हा सेम टू सेम प्रश्न आम्ही टाकलेला आहे, कळलं? पूर्ण याच्यामध्ये प्रश्न टाकलेला आहे सेम टू सेम. ठीक आहे, चला आपण प्रश्नाकडे वळू. आणि तुम्हाला सांगून देतो त्याच्यामध्ये भरपूर आमचं जे मॉकबुक अप्लिकेशन आहे ना, एक मिनिट, जे मॉकबुक अप्लिकेशन आहे याच्यामध्ये भरपूर कंटेंट आहे, तुम्ही इकडं जाऊन व्हिजिट करा. याच्यामध्ये आपण पूर्ण टी सी एसचे पेपर टाकलेले आहे, पी वाय क्यू टाकलेले आहे, पी वाय क्यू बूस्टर आहे. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. अगोदर तुम्ही जाऊन पहिले व्हेरीफाय करा, जर तुम्हाला आवडेल तरच घ्याल. ठीक आहे, नाहीतर मग आपण मुंबई जी एम सी जी टेस्ट टाकलेली आहे ते तुम्ही माहिती आहे का एक वेळा देऊन बघा. ओके, आणि मुंबईसोबत जे सोलापूर जी एम सी आहे, सोलापूर जी एम सी त्याचेसुद्धा आपण टेस्ट टाकलेले आहे. या अग म्हणजे एक्झाम तर याची आहे, पण अगोदरपासून तुमची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. आणि हे सेक्शन वाईज आहे. ओके, सेक्शन वाईज. आणि आठवण ठेवा, हे जे सोलापूर जी एम सी आहे, आम्ही जेवढे पण टेस्ट सिरीज बनवले आहेत ते पी वाय क्यूवर आधारित आहे, कारण मॅक्झिमम माहिती आहे का पी वाय क्यूच कवर होतात आणि त्याच्यामध्ये न्यू एम सी क्यूसुद्धा ॲड केलेला आहे. तर चला आपण जाऊया आपल्या जी केकडे. पहिला प्रश्न काय म्हणते, खालीलपैकी बिहारची प्रमुख भाषा नाही आहे. तर बघा बिहारची बिहारची प्रमुख भाषा नाही आहे म्हटलं, ठीक आहे. क्वेश्चन माहिती आहे का? आठवण ठेवा, सॉल्व करताना, प्रश्न सॉल्व करताना या गोष्टीकडे नेहमी लक्ष द्या, या गोष्टीकडे भाषा आहे किंवा नाही. इथे नाही म्हटलं आहे म्हणजे कसं, जे आहे त्याला सोडून. बघा बिहारची भाषा मागधी आहे, आहे बिहारी आहे, मैथिली आहे, भोजपुरी आहे, बिहारी भाषा, ठीक आहे, हे सुद्धा आहे. म्हणजे संस्कृत आहे का? नाही, हे तिची प्रमुख भाषा नाही आहे. ओके, नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ. काय म्हटलंय? मारी हकीकत. मारी हकीकत हे कोणत्या भाषेतील पहिले आत्मचरित्र आहे? हे आहे गुजराती भाषेतील आत्मचरित्र आहे. आणि हे कोणी लिहिले आहे हे मला तुम्ही कमेंट करून सांगाल, सर्च करून. ओके, नेक्स्ट, हा इम्पॉर्टंट आहे बघा, कबीरदास. ठीक आहे, कबीरदास यांनी खालीलपैकी काय लिहिलेले आहे? त्यांनी माहिती आहे काय लिहिले आहे कबीरदास? त्यांनी लिहिले आहे बीजक. आता बघा रामचरितमानस हा कोणी लिहिलेला आहे? कालिदास, कालिदास यांनी. ओके, त्याच्यानंतर गीत गोविंद हे लिहिलेले आहे जयदेवनी. ओके, रामचरितमानस कालिदासने, कालिदासचे जे पण आहे ते तुम्ही कालिदास आहे ना, कालिदासचे जे पण पुस्तक आहे ते तुम्ही आठवण ठेवा, ठीक आहे. ओके, आणि सूरसागर कोणी लिहिले आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. हे कालिदासचे सुद्धा चार ते पाच पुस्तके आहेत, ठीक आहे. कुमार संभव वगैरे खूप सारे आहेत, येईल ते समोरमध्ये. नेक्स्ट, खालीलपैकी काय म्हणताय, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य धातू सदृश आहे? ते कोणता येतो? बोरॉन. ठीक आहे, आणि हे आठवण ठेवा की ॲल्युमिनियमचं सिम्बॉल काय, ए एल आहे, सोडियमचं काय एन ए आहे आणि पोटॅशियमचं काय के आहे. बघा सोडियम हे असं धातू आहे की ज्याला आपण चाकूने कापू शकतो, चाकूने कापू शकतो, चाकूने आपण काय करू शकतो, कापू शकतो. आणि सोडियम माहिती आहे का हाय फ्लेम असतो, जर याला तुम्ही सोडियमला पाण्यामध्ये टाकलं, सोडियमला पाण्यामध्ये जर तुम्ही टाकलं ना तर तो लगेच पेटतोय, तो लगेच पेटतोय. म्हणून सोडियमला काय करतात, सोडियमला माहिती आहे केरोसिनमध्ये ठेवतात, सोडियमला केरोसिनमध्ये ठेवतात, ठीक आहे. ॲल्युमिनियम तुम्हाला माहिती आहे इझी आहे, बोरॉन तर माहिती आहे, सोडियम पोटॅशियम तर जनरलीच आहे, ठीक आहे. हे पोटॅशियमची आठवण ठेवाल सिम्बॉल आहे तो पोटॅशियम, पण जनरली येते तो के एन ए, ठीक आहे. त्याच्यानंतर एन ए सोडियम आणि बोरॉनचं बी झाला, ॲल्युमिनियमचं ए एल झाला, ठीक आहे. ॲल्युमिनियमचं अयस्क काय, तो आहे बॉक्साईड, ओके बॉक्साईड. हां, नेक्स्ट डॉल्टन, आठवण ठेवा. सगळ्यात अगोदर एक प्रश्न येतो नेहमी की अणुसिद्धांत कोणी दिला आहे, हा एक प्रश्न होतो आणि अणुसिद्धांत दिला आहे तो डॉल्टनने, ठीक आहे. अणु हा अविभाज्य कण असतो, अणु काय असतो, अविभाज्य कण असतो आणि घटकाचा सर्वात लहान कण असतो की ज्याचे गुणधर्म नेहमी काय असतो, टिकून राहते. ओके, ठीक आहे. न्यूट्रॉन आणि प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन हे तुम्हाला माहिती आहे का कोणाकोणी दिले आहे? बघा प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन. ठीक आहे, हे होते इटोपर नाचो. इटो इटेसे काय इलेक्ट्रॉन म्हणजे काय झालं? टॉम थॉम्सन, it Thomson. इलेक्ट्रॉनचं कोणी केलेलं आहे? थॉम्सन. इटोपे नाचो. ठीक आहे, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे तुम्ही दोघे मला कमेंट करून सांगा. याची मस्त एक ट्रिक आहे, इटोपे नाचो. ठीक आहे, हे जनरली आहे, ही ऊर्जेची लाट इथं काही कामाचं नाही, स्थिर कक्षामध्ये सोडून द्या. नेक्स्ट, पन्नास ग्राम पाण्याचे तापमान दहा सेल्सिअसवरून नव्वद सेल्सिअसपर्यंत वाढवण्यासाठी किती उष्णतेची गरज आहे? ती असते फोर कॅलरीची असते. नेक्स्ट, हा तर इझी आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना श पदाची शपथ कोण देते? राज्य लेवलवर मुख्यमंत्र्यांना कोण देते? ते देते राज्याचे राज्यपाल. भारताचे राष्ट्रपती हा प्रथम नागरिक असतो. ओके, नेक्स्ट, नाईन्टीन फॉर्टी सिक्समध्ये कोण कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते? ते आहे लॉर्ड माउंटबॅटन. बघा, स्टेफर्ड क्रिप्स हे सुद्धा होते, एव्ही अलेक्झांडर हे सुद्धा होते, लॉर्ड बेंटिंक हे सुद्धा होते. हे किती केव्हा? Nineteen forty six cabinet mission. आणि या कॅबिनेट मिशनवरच माहीत आहे का आपलं संविधान बनलं आहे. ओके, चला कॅबिनेट मिशन. नेक्स्ट, विद्युतधारा वाहणाऱ्या वर्तुळाकार लूपभोवती चुंबकीय क्षेत्राचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सकेंद्रीय वर्तुळाचा आधार काय ठरतो? तो काय ठरतो? वायू वायरपासूनचे अंतर. नेक्स्ट, हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. हा माहिती आहे प्रश्न कसा आला होता? आपण जो सात ऑगस्टला शाश्वती दिवस जो ठेवला आहे ना, स्वामीनाथन याचा विरुद्ध, स्वामीनारायण सॉरी स्वामीनाथन त्यांच्याबद्दल आला हा प्रश्न. तुम्ही बघाल त्याच्या कनेक्टेड दिला आहे. महाराष्ट्र शैक्षणिक संस्था हे केव्हा झाले होते? अधिनियम हा झाला होता दोन हजार चौदाला लागू झाला होता. ठीक आहे. आणि इंडिया वर्ल्ड कप कधी जिंकली होती? दोन हजार तेरामध्ये, दोन हजार तेरामध्ये, एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये. ठीक आहे, सॉरी दोन हजार अकरा इथे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या ॲक्टने स्वतंत्र मतदारसंघाची होते? इंडियन काउन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊमध्ये, एकोणीसशे नऊला मार्ले मिंटो सुधार सुद्धा म्हणतात, मार्ले मिंटो सुधार. ठीक आहे. आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एकोणीसशे एकोणवीस, एकोणीसशे एकोणमध्ये काय झाला होता? जालियनवाला बाग, जालियनवाला बाग हत्याकांड. ठीक आहे. आणि यालाच एकोणीसशे एकोणीसमध्ये रोलॅक्ट ॲक्टसुद्धा आणलं होतं. रोलॅक्ट ॲक्ट म्हणजे कोणालाही उचला आणि कोणालाही जेलमध्ये टाका तो होता. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एकोणीसशे पस्तीस. ठीक आहे, एकोणीसशे नऊ झाला आपला मॉर्ले मिंटो सुधार एकोणीसशे ब्याण्णव इंडियन काउन्सिल ॲक्ट.
नेक्स्ट, खालीलपैकी कोण भारतातील मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार राज्यातील मंत्र्यांना खाते सोपवतो? हे आहे राज्याचे राज्यपाल. मागचा क्वेश्चन सेम टू सेम होता आणि हा क्वेश्चन सुद्धा सेम टू सेम आहे, इम्पॉर्टंट आहेत. बघा, लोकसभेचे अध्यक्ष फर्स्ट कोण होते? लोकसभेचे अध्यक्ष ते होते G V Mavalankar. G V Mavalankar. भारताचे प्रथम राष्ट्रपती कोण होते? सांगा बरं मला कमेंट करून. भारताचे प्रथम राष्ट्रपती ते होते राजेंद्र प्रसाद. ठीक आहे, आणि भारताचे पंतप्रधान कोण होते हे तुम्ही कमेंट करून सांगा मला. नेक्स्ट, ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मुंबई उच्च न्यायालयाने किती न्यायाधीशांची संख्या मंजूर केली आहे? ते आहे नाईन्टी फोर. नेक्स्ट, हां तुम्हाला एक सांगायचे हे की महाराष्ट्र आर्थिक अधिवेशन म्हणजे बघा महाराष्ट्र आर्थिक सर्वेक्षण आणि महाराष्ट्राची आर्थिक पाहणी हे करून ठेवा, कारण प्रश्न टी सी एस माहिती का याच्यावर दोन ते तीन प्रश्न तुम्हाला विचारत आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार महाराष्ट्रात एकूण इंटरनेट सबस्क्रायबरची संख्या किती आहे? ते आहे अकरा पॉईंट झिरो सिक्स कोटी. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील रस्ते प्रकल्पासाठी हायब्रिड ॲन्युटी मॉडेल, सगळ्यात पहिले याचा जर फुल फॉर्म येईल तर ही आठवण ठेवा, काय होईल? हायब्रिड ॲन्युटी मॉडेल. आणि याचं काय सर्वोत्तम वर्णन करते? हे काय करते? हे निश्चित वार्षिकी पेमेंट म्हणजे काय, वार्षिकचं वन इयरचं पेमेंट आणि मालमत्ता करणाऱ्या कामगिरी संबंधित पेमेंट एकत्रित करते, म्हणजे याचं कलेक्शनवाला काम आहे. कोणतं कलेक्शनवाला काम आहे? हा तर इम्पॉर्टंट आहे. दादोबा पांडुरंग यांनी काय केलं आहे? परमहंसची स्थापना केली आहे. रामकृष्ण स्वामी विवेकानंद, स्वामी विवेकानंद आहे की स्वामी दयानंद सरस्वती आहे? मला हे कमेंट करून सांगा. अभिनव भारत हे एकोणीसशे चार, स्वातंत्र्यवीर सावरकर. ओके, नेक्स्ट, अमरावतीमधील गाविलगड टेकड्या हे कोणत्या येते? हे सातपुडा रेंजमध्ये येते. ठीक आहे, आणि महाराष्ट्राच्या कणा कोणाला म्हटलं जातं? तो आहे सह्याद्री. ओके, महादेवची पहाड्या. एक अजिंठा लेण्याचा शोध कोणी लावला? सगळ्यात पहिले अजिंठा लेणी कुठे आहे? हे आहे औरंगाबाद. आता याचं नवीन नाव काय झालं आहे? छत्रपती संभाजीनगर. ओके, आणि याचा शोध कोणी लावला होता? ते लावला होता जॉन स्मिथ यांनी. खालीलपैकी कोणत्या महिला सुधारकांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली होती? होती पंडिता रमाबाई. सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा आहे? तीन जानेवारी. आणि यांनी कोणती दोन पुस्तके लिहिली ते मला तुम्ही कमेंट करून सांगा.
नेक्स्ट, मी सांगितलं होतं ना बघा, जे हे आहे तुमचं बजेट वगैरे ते तुम्ही करून ठेवा, ते तुम्हाला खूप कामात येईल. काय म्हणताय, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये केंद्रीय क्षेत्रातील क्रीडा योजनासाठी किती म्हणजे निधी वाटप झाला आहे? ते आहे दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी एवढं वाटप झालं आहे. नेक्स्ट, भारत आर्थिक सर्वेक्षणनुसार दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये ऊसाच्या उत्पादनात दुसरा राज्य कोणत्या क्रमांकावर? बघा हे कोणते आहे, सेकंडवर कोण आहे? महाराष्ट्र. आणि मला असं वाटतं, मला कन्फर्म माहीत नाही तरी सांगतो, मला असं वाटतं उत्तर प्रदेश हे फर्स्ट असेल, हे तुम्ही एक वेळा चेक करून घ्याल. ओके, नेक्स्ट, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या संस्थेने पेय ब्रँडिंगमध्ये ओ आर एस शब्दाच्या वापरावर बंदी घालण्याची घोषणा केली? ते आहे Food Safety and Standards Authority of India. Next, Operation Sindoor हे कोणत्या तारखेला सुरू करण्यात आले होते? ते होते सात मई दोन हजार पंचवीसला. आयफा अवॉर्ड्स बघा, कोणते तरी माहिती का तुम्हाला पुरस्कार आहे ना पूर्ण करून ठेवायचे आहे, जे लेटेस्टमध्ये झालेलं आहे त्याच्यापैकी एक क्वेश्चन तुम्हाला कन्फर्म येईल. दोन हजार पंचवीसमध्ये लापता लेडीज या चित्रपटात पहिले सांगा, लापता लेडीज याचे निर्देशक कोण आहे? ते आहे किरण राव, किरण राव. ठीक आहे. आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणजे कोणती होती? ते नितांशी गोयल. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील पहिल्या व्हर्टिकल ब्रिज, ठीक आहे ना, हे व्हर्टिकल ब्रिज हे कुठं उद्घाटन करण्यात आलेले आहे? हे केलेलं आहे रामेश्वरम तमिळनाडूमध्ये. ओके, एवढेच प्रश्न आहे. बघा तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये सांगतो मी आता. बघा, मी जे मॉक बुक अप्लिकेशन सांगितले आहे ना, त्याच्यामध्ये मॉक बुक त्याच्यामध्ये काय करा, तुम्ही अप्लिकेशन डाउनलोड करा, त्याच्यामध्ये खूप सारा मटेरियल टाकलेलं आहे आम्ही. आणि काल रात्री आम्ही जी एम सी मुंबईची जी एम सी मुंबईची टेस्ट सिरीज तिथे अपलोड केलेली आहे. एकच पेपर झाला होता जी एम सी मुंबईला आणि पूर्ण एकदम असं सेक्शन वाईज केलेलं आहे जबरदस्त, म्हणजे तुम्हाला टोटली पूर्ण माहिती का फिलिंग येईल तिथे टोटली. जसं बघा सेक्शन आहे ना, हे पंचवीस आणि इकडे असतो तीस मिनिट, मग सेकंड स्लॉट उघडतो इथे असतो तीस मिनिट, हा थर्ड स्लॉट इथे असतो तीस मिनिट, पंचवीस आणि असं तीस, असं माहिती का पूर्ण सेक्शन बन-, बनवलं आहे. तुम्ही एकदा तिथे जाऊन बघा, तुम्हाला टोटली पूर्ण एक्झामची फील येईल. आणि जर काही क्वेश्चन जर तुम्हाला कन्फ्युजन होतील तर ते आम्हाला तुम्ही व्हिडिओच्या कमेंट करून सांगा. ओके, आणि याच्यामध्ये माहिती आहे का तलाठीचे पेपरसुद्धा टाकलेले आहे, पूर्ण फुल मॉक टेस्टसुद्धा टाकलेले आहे. आणि बघा असं माहीत नाही कोणी केलं आहे की माहीत नाही, पण आम्ही मराठीचे प्रश्नसुद्धा टाकलेले आहे, अं, गणित, इंग्लिश असे चारही सब्जेक्टचे पर्सनल पर्सनल माहिती आहे का ते सुद्धा येणार आहे. आता फक्त मराठीचे टाकलेले आहे, बाकी पण लवकर याच्यामध्ये अपलोड करण्यात येईल. ठीक आहे, तर अपलो हे डाउनलोड करा मॉकबुक अप्लिकेशन आणि आपल्या स-, अभ्यासाला नवीन सुरुवात द्या. ओके, भेटूया न्यू व्हिडिओमध्ये.